राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तारखांमध्ये बदल करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आकस्मिक निधनामुळे राज्यात 3 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आल्याने राज्य निवडणूक आयोगाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आधी जाहीर कार्यक्रमानुसार 5 फेब्रुवारी 2026 रोजी मतदान होणार होते. मात्र आता 7 फेब्रुवारी 2026 रोजी मतदान होणार असून 9 फेब्रुवारी 2026 रोजी मतमोजणी होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने 13 जानेवारी 2026 रोजी 12 जिल्हा परिषद आणि त्याअंतर्गत 125 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला होता. नामनिर्देशन, छाननी, अर्ज माघार, चिन्ह वाटप व अंतिम उमेदवार यादी प्रसिद्ध करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता केवळ मतदान, मतमोजणी आणि निवडून आलेल्या सदस्यांची राजपत्रात नावे प्रसिद्ध करणे हे टप्पे शिल्लक आहेत. दरम्यान, माननीय सर्वोच्च न्यायालयाने या निवडणुकांसाठी 31 जानेवारी 2026 नंतर केवळ 2 आठवड्यांची मुदतवाढ दिली आहे. मात्र 28 जानेवारी 2026 रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनामुळे 28 ते 30 जानेवारी दरम्यान राज्यात शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आला. या पार्श्वभूमीवर निवडणूक कार्यक्रमात आवश्यक बदल करण्यात आले आहेत. नवीन कार्यक्रमानुसार 7 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. त्यामुळे जाहीर प्रचाराची समाप्ती 5 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 10 वाजता होईल. तसेच 9 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता मतमोजणी सुरू होणार आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर संबंधित ठिकाणाची आचारसंहिता संपुष्टात येणार असून निवडून आलेल्या सदस्यांची नावे 11 फेब्रुवारी 2026 पर्यंत शासन राजपत्रात प्रसिद्ध केली जाणार आहेत. राज्य निवडणूक आयोगाकडून सुधारित निवडणूक कार्यक्रमाची अधिकृत सूचना 31 जानेवारी 2026 रोजी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांमार्फत प्रसिद्ध केली जाणार आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.